राम राम मंडळी, मी आज केलेला आहे कोंड्याचामांडा असा काहीतरी प्रकार आणि म्हणजे काय ते मी पुढे सांगेन, पण मी आज करायला घेतली आहे मासवडी. त्यासाठीचं हे साहित्य तुम्हाला दिसत असेल. लसूण, कांदा, तीळ, खोबरं असं सगळं भाजून घेतलेलं आहे मी आणि ते थंड करून मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून असा एक कोरडा प्रकारचा मसाला मी वाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेल किंवा पाणी काहीही घालायचं नाही. तर कोंड्याचामांडा मी का म्हणते आहे, कारण मी सुरळीच्या वड्यांची ऑर्डर करून देते, म्हणजे सुरळीच्या वड्या खांडवी ऑर्डरप्रमाणे मी तयार करून देते. तर यावेळेस पीठ थोडंसं जास्त झालं होतं, त्यामुळे म्हटलं की बाकीचं वेगळं काहीतरी करण्यापेक्षा, नेहमीचं पिठलं किंवा असं काहीतरी करण्यापेक्षा यावेळेस मासवडी करून बघू, म्हणून मी ते शिजवून तसंच छान डब्यात फ्रीजमध्ये ठेवून टाकलं होतं आणि मग मी ते आज आता करायला घेतलं आहे असंच. तर त्या रश्श्यासाठी लागणारं पाणी घेतलं आहे. हे आहे वाटण, त्याच्यामध्ये वाटणासाठी घेतलं आहे मी कांदा, तीळ आणि जे आपलं सुकं वाटण मगाशी जे मी करून घेतलं आहे तेच त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि फोडणीत टाकून छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. असं इथं रुमाल मी टाकला आहे ओला करून, त्याच्यावर असं थापून घेणार. सुरळीच्या वड्यांचं जे बॅटर मी शिजवून घेतलं होतं ते असं थापून घ्यायचं. त्याच्यावरती ओला आपला जो सुका मसाला होता वाटलेला तो असा छान करून घ्यायचा आणि त्याचा रोल कसा करायचा हे फक्त माझ्याकडून आता व्हिडिओमध्ये काढला गेलेला नाही आहे, ते रेकॉर्ड केला गेला नाही आहे. छान त्याचा रोल करायचा आणि रश्श्यासोबत मस्त झणझणीत रश्श्यासोबत एन्जॉय करायचा. बाय. आता ह्याच्यामध्ये गायब झालेल्या वड्या आहेत या सगळ्यांनी फस्त केलेल्या आहेत घरातल्यांनी. हे बघा. Bye, enjoy.